नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला बसलेल्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटक तीन अपूर्णांक आणि अपूर्णांकामधील व्यवहारी अपूर्णांक म्हणजेच प्रकरण चौदा या ठिकाणी आपण बघत आहोत. स्वाध्याय चौदा पॉईंट दोन या ठिकाणी आपण पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर पुढील पर्यायातील अपूर्णांकांची चढत्या क्रमाने मांडणी केलेली अचूक पर्याय कोणता? ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर सगळ्यांचा छेद बघितला तर सर्वांचा छेद हा काय आहे तर समान आहे. ठीक आहे, आता छेद समान आहे. ठीक आहे, आता अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडायचा म्हणजे काय, तर सर्वात आधी काय असली पाहिजे, छोटी संख्या, नंतर मोठी, नंतर मोठी, नंतर मोठी, अशी करत काय होणार आहे, सर्वात सर्वात मोठी जी संख्या असणार आहे ती शेवटी येणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, आता अपूर्णांक सर्वात छोटा म्हणजेच काय असणार आहे, तर ज्याचा सर्वात छोटा अंश असणार आहे तोच अपूर्णांक सर्वात काय असणार आहे, छोटा असणार आहे. ठीक आहे, आता पहिला जर पर्याय बघितला तर या ठिकाणी बघा पाच, चार, एक, अकरा आणि सतरा आहे. ठीक आहे, उलटे सुलटे नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, नंतर दुसरा पर्याय बघितला एक, पाच, सहा, अकरा आणि सतरा या ठिकाणी दिलेला आहे. याचाच अर्थ असा झाला की दुसरा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे, कारण तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा उलटे सुलटे नंबर दिलेले आहेत आणि चौथ्यामध्ये सुद्धा आपल्याला तसेच पर्याय दिलेले आहेत. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर प्रश्न तर सेम तोच आहे, फक्त आपल्याला काय केलेलं आहे बघा, एकशे एकोणीस छेद एकोणीस, एकशे एकोणीस छेद एकवीस, एकशे एकोणीस छेद सतरा, एकशे एकोणीस छेद पंचवीस हे अपूर्णांक उतरत्या क्रमात कसे लिहाल. ठीक आहे, आता उतरत्या क्रमात वरती काय होतं, छेद समान होता, त्यामुळे अंश छोटा तो अपूर्णांक सर्वात छोटा होता. ठीक आहे, पण यामध्ये कसं असतं तर जर अंशातल्या संख्या ह्या समान असतील, आता या ठिकाणी बघा अंशातली संख्या काय आहे, समान आहे. ठीक आहे, आता जर छेदातल्या संख्यांचा विचार केला आपण तर कसं असतं, जी संख्या सर्वात छोटी ती संख्या म्हणजे तो अपूर्णांक काय असणार आहे, सर्वात मोठा अपूर्णांक या ठिकाणी असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा एकोणीस, एकवीस, सतरा आणि पंचवीस आहे, म्हणजे सतरा ही काय झाली, एकशे एकोणीस छेद सतरा हा अपूर्णांक काय झालेला आहे, मोठा आलेला आहे.
त्यामुळे या ठिकाणी बघितलं तर दुसऱ्या पर्यायामध्ये छेदात सतरा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एकोणीस, त्याच्यानंतर एकवीस आणि त्याच्यानंतर पंचवीस आलेलं आहे. आता उतरत्या क्रमाने म्हणजे काय, तर सर्वात मोठी संख्या आधी आणि त्याच्यानंतर छोटी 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 करत सर्वात लहान संख्या शेवटी येते, त्यालाच आपण काय म्हणतो, उतरत्या क्रमाने लिहिणे. ठीक आहे, फक्त आता हा जो दुसरा पर्याय आहे तो या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, सतरा छेद आठ चौकोनी बॉक्स दिलेला आहे इथं, म्हणजेच चौकोन दिलेला आहे, तेवीस छेद सहा या चौकोनाच्या जागी कोणते चिन्ह येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर छेदातले संख्या कोणत्या आहेत, आठ आणि सहा आहे. ठीक आहे, आता या दोघांचा आपल्याला काय करायला लागतो, तर लसावी काढून घ्यावा लागतो. आता लसावी काढताना आपण काय करणार आहे बघा, तर चोवीस ही संख्या आठच्या पाड्यात सुद्धा येते आणि सहाच्या पाड्यात सुद्धा येते, म्हणून आपण एक काम करूया, या ठिकाणी आपण अपूर्णांक लिहून घेतला. ठीक आहे, आठ किती जर चोवीस तर आठ त्रिक चोवीस, आणि इथं आपण काय करणार आहे, ज्या संख्येने आपण छेदात गुणतो त्या संख्येने काय करतो, अंशात सुद्धा गुणतो. आता सतरा त्रिक किती झाले आपले, एकावन्न झाले आणि आठ त्रिक चोवीस झाले. ठीक आहे, हा बॉक्स इथंच ठेवूया आपण. इथं आपले तेवीस छेद सहा होते. आता सहाला कितीनं गुणलं तर चोवीस येतात, तर चारने गुणलं तर चोवीस येतात, बरोबर आहे. म्हणून बघा साइन चौक चोवीस आले, बरोबर आहे. चार त्रिकम बारा, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, म्हणजे तेवीस चौक किती झाले आपले, तर ब्याण्णव आलेलं आहे. ब्याण्णव छेद चोवीस आलेले आहे. आता जर छेद दोघांचा काय आला, सेम आला, संख्यांचा विचार केला तर ब्याण्णव ही संख्या काय आहे, मोठी आहे, म्हणजे कोणतं चिन्ह येणार आहे, हे चिन्ह या ठिकाणी येणार आहे, म्हणजे दुसरा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ओके, चौथा प्रश्न बघा, या ठिकाणी सुद्धा पंधरा छेद सत्तावीस, तेरा छेद सत्तावीस, चौदा छेद सत्तावीस, सतरा छेद सत्तावीस हे अपूर्णांक उतरत्या क्रमाने लिहिल्यास डावीकडून तिसरा अपूर्णांक कोणता येईल. आता डावीकडून लिहायचे आपल्याला, पण त्याआधी आपल्याला काय करायचंय, उतरत्या क्रमाने लिहायचे आहेत. ठीक आहे, उतरत्या क्रमाने म्हणजेच पहिल्यात सर्वात मोठी संख्या काय येणार आहे आपली, सतरा छेद सत्तावीस येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कुठली येईल आपली, पंधरा छेद सत्तावीस, नंतर चौदा छेद सत्तावीस आली आणि नंतर तेरा छेद सत्तावीस आली. आता डावीकडून म्हणजेच कुठून आलं बघा, तर इकडून या साईडला जाणार आहे, म्हणजे एक दोन आणि तीन, म्हणजेच काय उत्तर असणार आहे आपलं, तर चौदा छेद सत्तावीस हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं, पर्याय क्रमांक तीन जो आहे तो या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. काय सांगितलेलं आहे बघा, अकरा छेद सात, अकरा छेद पाच, अकरा छेद नऊ, अकरा छेद आठ, अकरा छेद सहा हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी कोणता अपूर्णांक येईल. ठीक आहे, चढत्या क्रमाने लिहायचं झाला तर कसं असतं बघा, तर वरचे अंश जर समान असतील तर छेदातील संख्या जी लहान ती संख्या काय असते या ठिकाणी, तो अपूर्णांक या ठिकाणी मोठा असतो, बरोबर आहे. पण आपल्याला छोटा अपूर्णांक पाहिजे, म्हणजे काय येणार आहे बघा, अकरा छेद नऊ, अकरा छेद आठ, अकरा छेद सात, अकरा छेद काय असणार आहे बघा सहा, एक दोन तीन चार आणि कुठला राहिला नऊ, आठ, सात, सहा आणि पाच. ठीक आहे, मध्ये येणारी कुठली मधली संख्या विचारलेली आहे, म्हणजेच काय असणार आहे अकरा छेद अकरा छेद सात हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. म्हणजे पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. सहावा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला, तर सात छेद नऊ, पाच छेद नऊ, दोन छेद नऊ, आठ छेद नऊ या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास पहिल्या व तिसऱ्या संख्यांची बेरीज किती. ठीक आहे, आता चढता क्रम म्हणजे काय बघा, तर सर्वात छोटी संख्या कोणती आहे तर दोन छेद नऊ. ठीक आहे, नंतर काय असणार आहे पाच छेद नऊ, नंतर सात छेद नऊ आणि नंतर असणार आहे आठ छेद नऊ. आता पहिली आणि तिसरी संख्या म्हणजे पहिली आणि तिसरी संख्या म्हणजे दोन छेद नऊ अधिक सात छेद नऊ यांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. आता दोघांचा छेद समान आहे म्हणून छेदातली संख्या तर समानच येणार आहे. सात अधिक दोन म्हणजेच किती झाले आपले नऊ आले. नऊ छेद दोन नऊ हा पर्याय आहे का तर नाही. आता नऊ नी नऊला भागलं तर उत्तर किती येणार आहे आपलं, तर एक हे उत्तर येणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे काय असणार आहे आपला बरोबर पर्याय असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला सहावा प्रश्न. सातवा प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया आपण. काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, पुढीलपैकी कोणता अपूर्णांक दिलेल्या अपूर्णांकांपैकी दोन अपूर्णांकांपेक्षा लहान व दोन अपूर्णांकांपेक्षा मोठा आहे. म्हणजे असा अपूर्णांक एक आपल्याला शोधायचा आहे जो काय आहे तर दिलेल्या दोन अपूर्णांकांपेक्षा लहान आणि दोन अपूर्णांकांपेक्षा मोठा आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करायला लागेल तर उतरत्या क्रमाने किंवा चढत्या क्रमाने आपल्याला अपूर्णांक लिहावे लागतील, बरोबर आहे. पण त्याआधी आपण काय करूया, जो पहिला अपूर्णांक आहे त्याची तुलना या प्रत्येकाशी करून बघूया. त्याचं उत्तर आलं तर ऑटोमॅटिक आपल्याला पुढची उत्तरं जरी नाही आलं तरी पुढची उत्तरं सुद्धा आपल्याला मिळून जातील. ठीक आहे, आता इथं आहे आपले तीन छेद चार आणि इथं आहे आपले सहा छेद सात. ठीक आहे, पण आपण काय करतो बघा, तिरकस गुणाकार करतो, म्हणजे ह्याच्या छेदानी ह्याच्या अंशाला आणि ह्याच्या छेदानी ह्याच्या अंशाला आणि नंतर काय करतो या दोघांनी एकमेकांना गुणतो, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय केलं तर यांनी सातनी या अपूर्णांकाला गुणले आणि या चारनी या अपूर्णांकाला गुणले, तर उत्तर काय मिळाले बघा आपले, तर सात त्रिक एकवीस आणि सात चोक अठ्ठावीस मिळाले. इथं बघा साइन चोक चोवीस आणि इथं किती मिळाले आपले सात चोक अठ्ठावीस मिळालेले आहे. म्हणजे या अपूर्णांकापेक्षा हा अपूर्णांक काय आहे, छोटा आहे. ठीक आहे, आता आपण काय करूया, पहिलाच अपूर्णांक घेऊया आणि तिसरा अपूर्णांक या ठिकाणी बघूया.
आता इथं बघा तीन छेद चार आणि चार छेद पाच आहे. तिरकस गुणाकार केला तर इथं पाच त्रिक पंधरा आणि इथं किती आले चार चौक सोळा. म्हणजे फक्त आपण काय केलं अंशाचं केलं, म्हणजे ह्या पाचनी याला गुणलं, ह्या चारनी याला गुणलं आणि खाली तर काय आपण ह्या दोघांचा गुणाकार करतच असतो, बरोबर आहे. किंवा तुम्हाला समजत नसेल तर इथं गुणिले पाच गुणिले पाच, इथं किती असणार आहे गुणिले चार गुणिले चार. ठीक आहे, म्हणजेच किती झाले बघा पंधरा छेद वीस आणि इथं आले पाच चौक वीस. ठीक आहे, म्हणजेच परत एकदा हा अपूर्णांक मोठा आलेला आहे. म्हणजेच काय झाले बघा तीन छेद चार हा अपूर्णांक सहा छेद सात पेक्षा लहान आहे. त्याचप्रमाणे तीन छेद चार हा अपूर्णांक चार छेद पाच पेक्षा सुद्धा लहान आहे, म्हणजे दोन अपूर्णांकापेक्षा तर लहान आला. आता पुढचे दोन अपूर्णांक आहेत ते बघूया. तर या ठिकाणी बघा पहिला अपूर्णांक तीन छेद चार आणि नंतर आहे चार छेद सहा. ठीक आहे, साइन बारा साइन त्रिक किती आले अठरा. ठीक आहे, आणि चारी चौक किती झाले तर सोळा. म्हणजे परत एकदा काय झाला हा अपूर्णांक मोठा आलेला आहे. म्हणजेच पहिल्यांदाच काय झालं तीन छेद चार हा अपूर्णांक मोठा आहे, कशापेक्षा चार छेद सहा पेक्षा. आता राहता राहिला शेवटचा, म्हणजेच बघा तीन छेद चार आणि दोन छेद आठ घेतलं तर याला गुणिले दोन केलं तर इथं अपूर्णांक काय होईल समान होईल. म्हणजे तीन दोन्ही सहा झाले, सहा छेद आठ आणि इथं आले आपले दोन छेद आठ, म्हणजे सहा छेद आठ मोठा आला, म्हणजे तीन छेद चार हा काय आहे मोठा अपूर्णांक आहे, कशापेक्षा तर दोन छेद आठ पेक्षा. म्हणजेच उत्तर काय असणार आहे बघा तर तीन छेद चार हेच उत्तर असणार आहे. कारण काय झालेलं आहे तर तीन छेद चार हा अपूर्णांक दोन अपूर्णांकांपेक्षा छोटा आहे आणि दोन अपूर्णांकांपेक्षा काय आहे मोठा आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, आता इथे बघा दहावा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितले सतरा छेद चोवीस ही संख्या लहान आहे कशापेक्षा स्टार छेद सात पेक्षा, तर स्टारच्या जागी पुढीलपैकी कोणता अंक येईल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा सतरा छेद चोवीस आहे, बरोबर आहे, हे तसंच लिहून घेतले आणि इथं काय होते आपले स्टार छेद सात होते. जर आपल्याला छेद समान करायचं असेल तर ह्याच्या छेदाने या दोन्ही अपूर्णांका ह्या पूर्ण अपूर्णांकाला गुणतो आणि ह्याच्या छेदाने काय करतो आपण या इकडच्या अपूर्णांकाला गुणतो. ठीक आहे, आता इथं बघा सतरा सत्ते किती झाले एकशे एकोणीस झाले आणि छेदामध्ये चोवीस सत्ते किती होतात तर एकशे अडुसष्ट होतात, इथं सुद्धा एकशे अडुसष्ट येतील. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर एकशे एकोणीस पेक्षा मोठी संख्या आणायला लागेल, बरोबर आहे. म्हणजे चोवीस एके चोवीस म्हणजे एक तर नसणार आहे, चोवीस सत्ते किती येतात तर एकशे अडुसष्ट येतात, बरोबर आहे, एकशे अडुसष्ट. चोवीस चौक किती होतात तर शहाण्णव होतात आणि चोवीस त्रिक किती होतात तर बहात्तर होतात. म्हणजेच काय झालं एकशे अडुसष्ट ही संख्या एकशे एकोणीस पेक्षा मोठी आली, त्यामुळं पर्याय क्रमांक दोन म्हणजे सात हे उत्तर काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा त्याच्याच खालचा म्हणजेच अकरावा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. अकराव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, तर सात छेद अकरा, सात छेद बावीस, सात छेद तेरा, सात छेद बावीस हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लावले असता मधले दोन अपूर्णांक अनुक्रमे कोणते असतील असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता ज्या वेळेला अंश समान असतो त्यावेळेला छेदातली जर संख्या मोठी असेल तर तो अपूर्णांक सर्वात लहान असतो. म्हणजे सात छेद बावीस पहिला अपूर्णांकाला, त्याच्यानंतर सात छेद वीस आणि त्याच्यानंतर सात छेद तेरा आणि सात छेद अकरा हे असणार आहेत. आता मधले दोन म्हणजेच काय आले बघा, सात छेद वीस आणि सात छेद तेरा म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर पर्याय असणार आहे. ठीक आहे, आता त्याच्याच पुढचं गणित आहे आणि अत्यंत सोपं गणित आहे, फक्त दिसायला ते काय आहे, अवघड आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा पंचवीस ची एक छेद पाच पट म्हणजेच काय झाले, पंचवीस गुणिले एक छेद पाच अधिक शंभरची एक छेद दोन म्हणजे शंभर गुणिले एक छेद दोन बरोबर चौकट दिलेली आहे आणि त्याची एक छेद पाच पट आहे असं विचारलेलं आहे आणि चौकटीतली संख्या कोणती येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आता या ठिकाणी काय करायला लागेल बघा, तर पंचवीस ला पाच नी भागले तर पाचा पाचा पंचवीस म्हणून पाच आले, अधिक शंभरला दोन नी भागलं तर किती येईल, पन्नास येईल, बरोबर आहे. म्हणजे शंभरच्या निम्मे दोन किती आले, शंभरच्या निम्मे म्हणजेच किती आले, पन्नास. हा चौकट तसाच ठेवला आणि एक छेद पाच, इथं बघा पन्नास अधिक पाच पंचावन्न आले, चौकट आली गुणिले एक छेद पाच. आता ज्या वेळेला असं गणित येईल त्यावेळेला मी तुम्हाला आधीही सांगितलं, जी संख्या भागाकारात असती ती बरोबर चिन्हाच्या बा-, दुसऱ्या बाजूला गेली की ती काय जाती, गुणाकारात जाती आणि ही चौकट तशीच राहती. आता इथं जर गुणाकार असता तर ती संख्या या ठिकाणी भागाकाराला गेली असती, बरोबर आहे. पाचा पाचा पंचवीस, हातच्याला दोन, पाचा पाचा पंचवीस आणि दोन किती झाले, सत्तावीस झाले. म्हणजे चौकटीत कुठली संख्या येणार आहे तर दोनशे पंच्याहत्तर ही संख्या येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. आता बघा तेरावा प्रश्न काय सांगितलेला आहे, एका बागेत एकूण साठ झाडे आहेत. एकूण झाडे किती आहेत, साठ आहेत, बरोबर आहे. त्यापैकी एक छेद तीन झाडे आंब्याची आहेत, म्हणजे साठ पैकी एक छेद तीन झाडे आंब्याची आहेत. एक छेद दोन झाडे नारळाचे आहेत, म्हणजे अधिक, बरोबर आहे, म्हणजे प्रत्येक झाडांचं करत जाणार आहे आपण, गुणिले एक छेद दोन. का केलं तर साठ साठातले एक छेद तीन झाडं काय आहेत, आंब्याचे आहेत, एक छेद दोन झाडं नारळाचे आहेत आणि उरलेली झाडं ही काय आहेत तर फणसाची आहेत. ठीक आहे, आता फणसाची झाडे किती आहेत हे आपल्याला सांगितलेलं आहे का, नाही, त्यामुळे आपण काय करूया तिथं बॉक्स घेऊया, म्हणजे आपल्याला काय होईल, सोडवायला सोपं जाईल. ठीक आहे, आता बघा एकूण झाडं इथली किती आहेत आपली, साठ आहेत, बरोबर. इथं आपण भाग घालवतो, बरोबर. भाग घालवला तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन शून्य शून्य अधिक बेत्रिक सहा, बे शून्य शून्य आणि इथं आले चौकट. हे साठ तसेच राहिले, या दोघांची बेरीज केली पन्नास आणि इथं आले चौकट. मी मगाशी सांगितलं ज्या वेळेला इकडची संख्या बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला जाते त्यावेळेला ती काय होती, वजा होती. आता हे दोन झाडं होती, त्या दोन्ही झाडांची बेरीज केली आणि एकूण झाडामधून आपण ती वजा केली तर आपल्याला किती झाडं मिळाली, तर दहा झाडं मिळाली. आणि ती जी दहा झाडं होती ती कशाची होती, फणसाची होती. ठीक आहे, म्हणजेच याचं उत्तर काय असणार आहे, दहा हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आणि त्याचा शेवटचा प्रश्न आहे आपला चौदावा, दहा छेद अकरा, एक छेद अकरा, तेरा छेद अकरा व सात छेद अकरा या अपूर्णांकांमधील क्रमसंबंध या चिन्हांचा उपयोग करून कसा दाखवाल. आता हे जर घेतलं तर बघा छेदातल्या संख्या समान आहेत, म्हणजे जर ही दहा ही मोठी आहे कशापेक्षा, सात पेक्षा, तर इथपर्यंत बरोबर आहे, पण इथून पुढचे काय आहे, चुकीचे आहे, बरोबर आहे. तर आता एकतर काय करायला लागेल बघा, तेरा, दहा, सात आणि एक, म्हणजेच दुसरा पर्याय या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे, कारण तेरा छेद अकरा हे मोठा आहे दहा पेक्षा अकरा, दहा छेद अकरा पेक्षा, दहा छेद अकरा मोठा आहे सात छेद अकरा पेक्षा आणि सात छेद अकरा मोठा आहे एक छेद अकरा पेक्षा, बरोबर आहे. आणि बाकीचा पर्याय बघितले तर हे दोन्ही पर्याय चुकीचे आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून काय होईल, आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.